नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 15 गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. आनंदात पारिजात उधळील बरसात. 2. मेट्रोत एका वेळी साधारणतः 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. 3. सुखदुःखाची ऊन सावली येते. ब भाग, जोड्या लावा. आता उजाडेल. क. मंगेश पाडगावकर. 2. बहुमोल जीवन. अ. रमण रणदिवे. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहे? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील, त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. 2. निराशा आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर, आकाशाचे रंग रोजच बदलतात, त्यामुळे निराशा आशा कवीला नक्षत्रांबद्दल वाटते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? उत्तर, मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते, नंतर अवघड चाचणी परीक्षा द्यावी लागते, यानंतर मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते, त्यानंतर 1 वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. 2. आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? उत्तर, आयुष्य बहुमोल आहे, माणसाला ते एकदाच लाभते, पुन्हा परत मिळत नाही, म्हणून आयुष्याचा त्याग करू नको. प्रश्न तिसरा, हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा. हातपाय, पाठपोट, केसबीस, डोळे बिळे. प्रश्न तिसरा, लिंग ओळखा. लाट स्त्रीलिंग, गारवा पुल्लिंग. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.